नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ब्रेडचे चार स्लाइस घेतले आहेत आणि दोन कांदे वापरून आपण मस्त रेसिपी बनवत आहोत. तर ब्रेडचे मी सुरीने असे एका स्लाइसचे चार काप करून घेतलेले आहेत, चार सेम भाग करून घेतलेले आहेत. सगळे स्क्वेअर चौकोन असे छोटे तुकडे तयार झालेले आहेत. तर चारही ब्रेडचे मी असे छोटे पीस करून घेते आहे. आपण याचे काट न काढता याचे एका ब्रेडचे चार पीस करून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ. त्यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि आपण मीडियम साईजचे दोन कांदे घेतले होते ते उभे कापून टाकलेले आहेत. कढीपत्त्याची पानं पाच सात बारीक तुकडे करून टाकले आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं आलं किसून घालायचं आहे. आल्याने मस्त टेस्ट येते. लाल तिखट एक चमचा, पाव चमचा हळद टाकली आहे आणि दोन चमचे धने आपण खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत. धने टाकल्यामुळे मस्त चव येते, सुवास देखील छान येतो. बेसनच्या कोणत्याही पदार्थामध्ये धने वापरले तर तो पदार्थ छान लागतो. शिवाय धने गुणधर्माने थंड देखील असतात. आपण दोन चमचे धने ठेचून टाकले आहेत, पाव चमचा हिंग टाकला आहे आणि आपण थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. आपण भजीला जसं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवून आपण हे पाच दहा मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी एक हिरवी चटणी बनवूया. अगदी पटकन, साधी सोपी, पटकन होणारी अशी चटणी बनवूया. तर दोन चमचे डाळवं घेतलं आहे, चिंच भिजत घातली आहे मी, कोथिंबीर भरपूर घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्याचे मोठे तुकडे केले आहेत, पाच सात कढीपत्त्याची पानं, दोन आल्याचे तुकडे आणि चिंच गूळ टाकून आपण ही चटणी वाटणार आहोत. खोबरं, शेंगदाणं, आपल्याला बाकी कोणतेही साहित्य शोधायची गरज नाही. अगदी घरात आपल्याकडे असतं त्या साहित्यातून ही आपण पटकन चटणी बनवणार आहोत. अगदी पटकन ही चटणी तयार होते आणि टेस्टीसुद्धा होते. चटणी आपण आता बाजूला ठेवून देऊ आणि पीठ बघूया. पीठ आता पाच दहा मिनिटांनंतर थोडंसं दाटसर झालं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे पाणी टाकून घेतलं आहे आणि थोडंसं सैलसर करून घेतलं आहे. यामध्ये आपण सोडा, इनो काहीही वापरणार नाही आहोत, त्यामुळे हे थोडं दोन ते तीन मिनिट आपण चमच्याने असं फेटून घ्यायचं आहे.
फेटल्यामुळे पीठ हलकं होतं आणि हे ब्रेडचे तुकडे आपण यामध्ये असे डीप करून घ्यायचे आहेत. आपण हाताने सुद्धा करून घेऊ शकतो, फक्त याचा जो चौकोन शेप आहे तो बिघडू नये म्हणून मी चमच्याने याच्यामध्ये बुडवून घेतला आहे. आणि नंतर आपण हे कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आपण भजी सोडली की गॅस मीडियम ठेवायचा आहे. ब्रेड पकोडा म्हटलं की खूप तेलकट, खूप तेल लागतं असं आपल्याला वाटतं, पण हे असे छोटे छोटे तुकडे केले आणि आपल्या नेहमीच्या भजीच्या पिठात बुडवून आपण हे भजी काढली, खूप छान होतात, चवीला टेस्टी होतात आणि खूप जास्त तेलसुद्धा पित नाहीत. आतपर्यंत आपली भजी ही कुरकुरीत व्हावी यासाठी आपण करंजीला जसं चमच्याने झाऱ्याने तेल टाकून घेतो तसं हे तेल याच्यावर सोडून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत भजी आपली छान तळली जातात आणि चवीलासुद्धा छान लागतात. खालच्या साईडने छान तांबूस झालेली आहेत. ब्रेड असल्यामुळे आपल्याला ही भजी थोडी जास्त तांबूस करून घ्यायची आहे तरच ती चवीला छान लागणार, नाही तर आपला ब्रेड आतमध्ये सॉफ्ट राहणार आणि भजीसुद्धा मग नरम पडणार. त्यासाठी आपण ही भजी अशी खरपूस थोडीशी तांबूस नेहमीच्या भजीपेक्षा थोडी डार्क रंगावर तळून घ्यायची आहे, त्यामुळे आतमधला ब्रेड देखील छान भाजला जातो आणि भजीसुद्धा चवीला लागतात. नाही तर मग आपली भजीसुद्धा लवकर नरम पडतील आणि ब्रेडसुद्धा मऊ राहील. भजी अगदी व्यवस्थित निथळून घ्यायची आणि टिश्यू पेपरवर काढून ठेवली की अजिबात तेल राहत नाही. दुसरी बॅचसुद्धा मी अशीच तळून घेते. तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत अशी भजी तयार झालेली आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण नेहमीची भजी खाण्यापेक्षा ही थोडी वेगळ्या पद्धतीची पटकन होणारी भजी आपण बनवू शकतो. अगदी दोन चार ब्रेडचे स्लाइस असतील घरात तर त्याची आपण ही भजी बनवू शकतो आणि अगदी पटकन होतात. जरूर करून बघा. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली खुसखुशीत भजी तयार झाली आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर तुम्हाला एक लाईक करायचा आहे, जो फ्री आहे तो जरूर करा. अगदी घरात दोन चार ब्रेडचे स्लाइस असतील तर तुम्ही ही रेसिपी पटकन बनवू शकता. ब्रेडचा वापर देखील होईल आणि नाश्तासुद्धा होईल. करून पहा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.